साधू बोध झाला मोक्ष येथे आला भाग्य ते बिनटला. नाही ज्यासी भक्ती तो पतित भुक्त. ऐसी न भजती दैवत. ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निधान. संतांचे संगती मन माझ गती. राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. विना जप व्यर्थ त्यांचे ज्ञान. उपजोनी करता मेल्या वाटा. वैसो त्यांची झाडली गुरु. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
फराळ खाऊ द्यायचा आहे.
भाव विठ्ठला, भाव विठ्ठला. फोटो घेतला का? व्हिडिओवर लय जोर आहे तुझा पण.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. संत शिरोमणी ज्ञानी राजा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पायी palkhi.
मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यक्षम माजी आमदार व pune शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील अण्णा टिंगरे यांच्या वतीनं आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. या ठिकाणी pune शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे फायर ब्रिगेडच्या गाडीला जाण्यासाठी जागा द्या. माऊली भक्तांना फायर ब्रिगेडच्या गाडीला जायला जागा द्या. आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचं, सर्व वारकरी संप्रदायाचं, आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचं पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. आपलं pune शहर पोलीस, pune शहर ट्रॅफिक विभाग व सर्व स्वयंसेवक या ठिकाणी आपल्या सेवेसाठी तत्पर आहेत. आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी या ट्रॅफिक सातत्याने आपल्याला सर्व सोयी सुविधा मिळतील याची काळजी घेत आहे. आपल्या सर्वांना विनंती याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी अशी विनंती या निमित्तानं करतो. फराळाचं वाटप चालू आहे, ज्यांना फराळाचा लाभ घ्यायचा आहे, पौष्टिक आणि आरोग्यदायी अशी राजगिऱ्याची गुडदाणीचं वाटप आणि बिस्किट पॅकेटचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. व औषध उपचार करण्यात येत आहे. त्यांना विनंती आहे, आपण आपल्या स्टाफसह या ठिकाणी उपस्थित राहावं व वारकऱ्यांच्या सेवेचा पण लाभ घ्यावा असं आपल्याला विनंती. राजेशजी जाधव स्टेजवर या आपण आणि आपल्या सहकार्याचं स्वागत. साहेब इकडनं या वरती, इकडनं वरती या. डॉक्टर साहेब चला लाईनीत या, सगळ्यांनी रांगेत येऊन या भागातील प्रत्येक जण आपापल्या परीने वारकऱ्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. राजगुरू डिपार्टमेंटल स्टोअरच्या वतीनं देखील दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्या सर्वांना फराळाचं वाटप करण्यात येत आहे. रांगेत या, रांगेत येऊन घ्या, लाभ घ्या.
ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यात सामील झालेल्या सर्व भाविकांचं पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
चला सर्व वारकरी भाविक भक्तांना विनंती.
आणि
मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
संदीप चांगट, उत्तमराव पावटिंगरे आणि सचिन गोयल यांच्या वतीने या ठिकाणी वाटपाचा कार्यक्रम संपन्न होतोय. आलेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व भाविकांचं पुण्यनगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
कपाळी केशरी गंध, कपाळी केशरी गंध साठी पंढरीकडे प्रस्थान करीत आहे. जनसामान्यांचे लोकदैवत असणाऱ्या लेकूरवाळ्या विठुरायाच्या साठी हे आषाढी एकादशी नतमस्तक होण्यासाठी वारकरी ताफे पारी पायी वारी निघालेले आहे. आलेल्या सर्व माऊली भक्तांच्या कळस ग्रामस्थांच्या वतीने व सतीश भाऊ मस्के यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम झालेले सर्व झेंडे चालक मालक टाळकरी मालकरी आणि विनेकरी आलेल्या सर्व माऊली भक्तांचे कळस ग्रामस्थांच्या वतीने व सतीश भाऊ मस्के यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक
संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात सामील झालेल्या सर्व भक्तांचं या पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत.
चोरापासून सावध राहा, पाकिट मारापासून सावध राहा. महिलांना विनंती आहे की आपले मौल्यवान दागिने सांभाळा, मोबाईल सांभाळा, लहान मुलांचा हात सोडू नये.
सन्माननीय नांदरगावच्या सामाजिक कार्यकर्त्या बबीताताई टिंगरे यांचं या ठिकाणी आगमन झाले.
पोलिसांना सहकार्य करा, पुणे महानगरपालिकेच्या लोकांना सहकार्य करा.
ताईंच्या शुभ हस्ते या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम संपन्न. माजी आमदार सन्माननीय सुरेशदादा टिंगरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली सविताताई सतीश दांगट, सोमनाथभाऊ टिंगरे आणि सतीश संपन्न होते. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या पुण्यनगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये सामील झालेल्या सर्व हार्दिक स्वागत.
संत कृपा झाले, संत कृपा झाले इमारत फळावाले, ज्ञानदेवे रचिला पाया उभारील देवालया. नामातयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ ठाव दिला भागवती. तुका झाला असे कळस भजन करावे सावकाश म्हणत आज लाखो वारकरी आज विठू माऊलीच्या भेटीसाठी पंढरीकडे प्रस्थान करीत आहेत. जनसामान्यांचे लोक दैवत असणाऱ्या लेकुबाळा विठुरायाच्या चरणी टाळकरी, माळकरी, विनेकरी, माळकरी विनेकरी यांचं सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम असे म्हणत आज वारकरी पंढरपूरकडे प्रस्थान करत आहेत. आलेल्या सर्व माऊली भक्तांचे कळस ग्रामस्थांच्या वतीने व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समितीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
यांचं या ठिकाणी आगमन झाले.
धन्यवाद अण्णा, धन्यवाद. संत श्रेष्ठ ज्ञानी यांचा राजा santdnyaneshwarmaharaj जगद्गुरु तर भारताच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व वारकरी संप्रदायाचा, विविध जाती धर्माच्या पंथातील सर्व वारकरी भाविक भक्तांचा पुण्यनगरीमध्ये कळसगाव येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक या आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचा पुढील वारीचा प्रवास अत्यंत आनंददायी हो आणि मंगलमय हो अशी परमपिता मनापासून स्वागत करतो. पवित्र असा नगरखान्याचा पालखीच्या अगोदर हा नगरखाना पुढे येत असतो आणि आपणा सर्वांना माऊलींच्या पालखीच्या आगमनाची आठवण करून देत असतो. या अर्थी नगारा या ठिकाणी आलेला आहे नगरखाना, त्या अर्थी माऊलींचं थोड्याच वेळात आगमन या ठिकाणी होणार आहे. आपणा सर्वांना विनंती, आपण दर्शनमध्ये माऊलींच्या मानाचा अश्व अश्वाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. विनंती या निमित्तानं करतो. आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचं पुण्यनगरीमध्ये कळसगाव या ठिकाणी मनापासून स्वागत.
alandi ते पंढरपूर हा वारीचा प्रवास अत्यंत आनंददायी, मंगलमय हो.
मध्ये सर्वांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. संप्रदायासाठी या ठिकाणी औषधांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्या कुणाला ज्या कोणी वारकऱ्यांना या ठिकाणी त्रास होत असेल, चक्कर, ताप करून द्या.
आलेल्या सर्व माऊली भक्तांचे कळस ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. माऊली माझी मायेचा सागर, माऊली माझी मायेचा सागर, भक्तिभावे त्याला विविध.
आपल्या सुधीर भाऊ वाघमोडे, आपलं धानोरी गावचे युवा नेतृत्व दत्तात्रय भाऊ परांडे, आपलं मनापासून सहर्ष स्वागत. आपल्या सर्व टीमचं स्वागत या ठिकाणी मनापासून स्वागत स्वागत स्वागत. आपल्या सर्वांना विनंती, दर्शन घेत व्यवस्था अशी आपल्या सर्वांना सूचना, लहान मुलांची काळजी घ्या. क्षणाची अत्यंत आतुरतेने सर्वांचं स्वागत माईकच्या स्वरूपातून करण्याचा प्रयत्न ॲम्युनिशन फॅक्टरीचे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे
pune महानगरपालिका पार्टी अजित पवार गट अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय सुनील अण्णा, धन्यवाद. मध्ये सर्व वारकरी संप्रदायाचं भव्य असं सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्व
नऊ वाजल्यापासून आपल्या सर्वांचं स्वागत करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सर्वांच्यासाठी तज्ञ डॉक्टरांच्या वतीनं आरोग्य तपासणी शिबिर असं आवाहन प्रत्येक शाळेला आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. असं कैवल्य सम्राज्ञ चक्रवर्ती santdnyaneshwarmaharaj यांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. हात वर, हात वर, बोलो ज्ञानेश्वर महाराज की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की, mauli ज्ञानेश्वर महाराज की. जे आवाज देणार नाही किंवा हात वर करणार नाही त्यांना माऊली प्रसन्न होणार नाही. बोलो santdnyaneshwarmaharaj की, santdnyaneshwarmaharaj की, mauli.
ज्ञानेश्वर महाराज की धन्यवाद, धन्यवाद. निश्चितच माऊलींचा कृपा आशीर्वाद आपल्या प्रत्येकावरती राहणार आहे. मधुबन सोसायटीतील सर्व भाविक भक्तांना विनंती, दर्शन घेत असताना आहे. माऊलींच्या पवित्र अशा रथामध्ये विराजमान असलेल्या सर्व मा- बोला माऊली ज्ञानेश्वर महाराज की. आवाज येत नाही माऊली भक्तांना, आवाज येत नाहीये. बोला माऊली ज्ञानेश्वर महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. पालखीचं दर्शन घेत असताना स्वतःची निश्चितच माऊलींचं दर्शन मिळणार आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर माऊलींचं आगमन झालेलं आहे. बोला santdnyaneshwarmaharaj की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. माऊलींच्या रथामध्ये असणाऱ्या सर्व मान्यवर विश्वस्त मंडळींचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. समवेत आलेल्या सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत.